विमानसेवा लवकरच सुरू झाली पाहिजे हा केंद्र शासनाशी संबंधित विषय असतो कारण हे जे रूट्स असतात हे केंद्र शासनाने अलॉट केलेले असतात आणि त्याच्याचबरोबर जी आपल्याकडे उडान योजना आहे त्याच्या अंतर्गत हा विमानतळ आहे आणि त्याच्यामुळे काही डिफिकल्टीज असतील मी आदरणीय राणेसाहेबांच्याबरोबर निश्चितपणे आवश्यकता असेल दिल्लीला जाईन आणि हा प्रश्न सुटलाच पाहिजे असं मला सुद्धा वाटतं कारण चिपी विमानतळ चालू राहायला पाहिजे पण चालू राहत असतानाच था। इतर फ्लाईट सुरू होतात आणि ज्या फ्लाईटची अपेक्षा वासियांना असते कारण सिंधुर्गची जेव जो, जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या पन्नास टक्के लोक हे सिंधुदुर्गमधले मुंबईत राहतात आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ही सेवा से असते वर्षय ही चालू राहिली पाहिजे आणि त्याच्याचबरोबर पर्यटनाशी संबंधित ही बाब असल्यामुळे ते चालू राहिलं पाहिजे असं मला वाटतं वर्ष ते दीड वर्षामध्ये ही शिवसृष्टी उभी राहिली पाहिजे अशी अपेक्षा ही अनमारी सृष्टी आहे आणि शिवसृष्टी आहे ही मालवणला जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र आहे त्याच्या शेजारी उभं करण्याचा आमचा हेतू आहे लवकरच आम्ही बजेटमध्ये त्याच्यासाठी प्रोविधन करू नाही त्यावेळेला मी मिटिंग घेऊन जी त्यांच्याकडून एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने ज्यांना त्या पूर्तता सांगितल्या होत्या त्या पूर्तता पूर्ण करून ती सुरू करायला सांगितलेली होती ते जर त्यांनी पूर्तता केलेलं नसतील तर स्वाभाविकपणे लोकांचा विरोध होऊ शकतो परंतु डिपार्टमेंटने पुन्हा एकदा खात्री करून घ्यावी आणि जेणेकरून लोकांना वास येऊ नये सांडपाणी हे लोकांच्या जागेमध्ये जाऊ नयेत विहिरी प्रदूषित जाऊ नये ही माझी भूमिका आहे पण त्याच्याचबरोबर लोकांचा रोजगार आहे तो सुद्धा सुरू राहायला पाहिजे आपल्याकडचा जो वेस्ट फिश असतो तो, तो फिशरमनंना विकायचा असतो तीसुद्धा विक्री होत राहिली पाहिजे तर दोघांचाही बॅलन्स करायला लागेल तर लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये मी संदर्भातली मीटिंग घेईन साहेब खरं तर याबाबत अधिकची काळजी घेण्याची गरज आहे कारण संपूर्ण भारताचं लक्ष हे आपल्याकडच्या सिनेसृष्टीवर असतं त्याच्यामुळे सिनेकलावंत सिने सर्वसामान्य मनुष्य तर सिक्युअर्ड राहिलाच पाहिजे परंतु सिनेकलावंतांवर एखादा हल्ला झाला तर त्याचं फार मोठं पब्लिसिटी संपूर्ण भारतामध्ये होते आणि जी नकार नकारात्मक अशी ती जाहिरातबाजी असते आणि आपल्याला अधिकचं लक्ष द्यायला लागेल माझी खात्री आहे की मुख्यमंत्री साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यामुळे यापुढे हे प्रकार घडणार नाही आपण मंत्र्यांकडे हा प्रश्न मांडणं आपल्या वी वनमंत्र्यांकडे हा प्रश्न मांडलेला आहे आणि त्याच्यामुळे लवकरच याच्यावरसुद्धा निर्णय होईल असं त्यांनी मला खात्री दिलेली आहे नुकताच मी काताच्या संदर्भातली मीटिंग घेण्याची विनंती केली होती ती झालेली आहे पण पुढच्या आठवड्यात मी हत्तीच्या संदर्भातली मीटिंग घेऊन त्याच्यावर आवश्यक ती कारवाई करू हे कर। संपूर्ण महाराष्ट्राचे चा। त्याच्यामुळे त्यांचं जे स्मारक असेल त्याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश असावा असं माझं स्वतः मत आहे तर तर असावं असते त्यांचे सुपुत्र आहेत परंतु इतर लोकांचा त्याच्यामध्ये समावेश असावा जेणेकरून बाळासाहेबांना शोभेचं असंच त्याचं कामकाज पुढच्या काळामध्ये चालेल त्यांच्या कितीला शोभेचं अशी आमची सगळ्यांचीच बाळासाहेबांचे जे चाहते आहेत त्या त्यांची सगळ्यांचीच अपेक्षा आहे